जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आपण फ्राईड राईसचे प्रकार तर बरेच खातो, पण कधी चिल्ली पनीर फ्राईड राईस खाल्लाय का तुम्ही? मी तरी ह्या आधी कधीच नव्हता खाल्ला. तर म्हटलं चला घरी आपण रेसिपी ट्राय करून बघूया आणि तुम्हाला देखील दाखवूया. तर चला आज मस्त चमचमीत चिली पनीर फ्राईड राईस बनवूया, तेही घरच्या घरी. चलो तर मंडळी, सगळ्यात आधी ना आपल्याला पनीरला कोट करून घ्यायचं आहे. सो त्याच्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 3 ते 4 चमचे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, फक्त कोटिंग पुरतं. आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर ॲड करायची आपल्याला. आणि मग ह्याच्यात पनीर टाकून मस्त कोट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पनीरला ना चारी बाजूने कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं तेल कढईमध्ये टाकून ना ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे लालसर कलर येईपर्यंत. तर चला आता ह्याला ना आपण शालो फ्राय करून घेऊया मस्त. तर कढई देखील आपली मस्त तापलेली आहे. अगदी 1 चमचाभर तेल टाकायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात हे पनीर छान असं आपल्याला ना फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असा लालसर कलर येऊ द्यायचा आहे पनीरला आपल्या. आणि मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण हे छान. तर मंडळी हे बघा, बघू शकता मस्त असं आपल्या पनीरची कोटिंग फ्राय झालेली आहे. बघू शकता किती छान लालसर कलर आलेला आहे. तर एका बाउलमध्ये आता आपण हे काढून घेऊया. हे बघा किती क्यूट दिसतंय ना एकदम. आणि आता ह्याच तेलामध्ये पुढचं आपण राईसची तयारी करूया. सो अजून तेल ॲड करूया इथे. फ्राईड राईसला जरा तेल जास्तच लागतं, सो ॲड करायचं. आता हे बघा तेल आपलं मस्त तापलंय. तर इथे मी ना 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलीत आणि आलं पण घेतलंय, तर ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. आलं लसूण जरा जास्तच टाकायचं कारण फ्राईड राईसला त्यानेच टेस्ट येते. सो हे तळू द्यायचं थोडंसं. आणि इथे मी 3 ते 4 अशा लांब्या मिरच्या चिरून घेतल्या, त्या पण ॲड करते. जरा लांब राहायचं, मिरच्या उडतात पटकन डोळ्यात वगैरे. आणि आता हे तळत आलं की ह्याच्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा ॲड करते मी.
आणि भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाहीयेत, फ्राईड राईस आहे सो भाज्यांचा क्रंच राहिला पाहिजे त्याच्यामध्ये. अगदी 1 ते 2 मिनिटं असं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आलं लसणाचा इतका छान सुगंध सुटलाय ना मंडळी, मस्त असं घेतच राहावं वाटतोय. आणि छान हाय फ्लेम ठेवायची, मीडियम फ्लेम नाही ठेवायची अजिबात. आणि 1 ते 2 मिनिटं फक्त व्हेजिटेबल अशा सॉते करून घ्यायचे, जास्त शिजवून घ्यायच्या नाहीयेत आपल्याला. हे बघा, आता कांदा तळत आला ना की त्याच्यामध्ये मी एक उभी चिरलेली शिमला मिर्च ॲड करतेय. तुमच्याकडे कलरच्या असतील ना तर त्या देखील ॲड करू शकता, छान दिसतो आपला फ्राईड राईस. त्याचसोबत मी इथे गाजर घेतलंय थोडंसं, ते पण ॲड करतेय. जर भाज्या जास्त शिजवल्या ना तर काय होतं म्हणजे भाज्यांचा कलरच चेंज होतो आणि फ्राईड राईस आपला चांगला दिसत नाही, त्यामुळे भाज्या जास्त शिजवायच्या नाहीयेत. हे बघा, आता मी फक्त 1 ते 2 मिनिटं ह्या व्हेजीस ठेवणार आहे बस. तर बघू शकता आपल्या भाज्यांचा कलर थोडासुद्धा चेंज झालेला नाहीये, because me overcook केलेल्या नाहीयेत भाज्या. तर आता ह्याच्यामध्ये आपण पनीर फ्राय करून घेतलेलं ते ॲड करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ जरा बघूनच टाकायचं कारण आपण पनीरमध्ये पण टाकलेलं. थोडीशी काळी मिरी पावडर अगेन मिक्स करायचं आणि राईस टाकायचा आहे आता आपला. आणि इथे मी 1 चमचा सोया सॉस ॲड करणार आहे. मी भाज्यांमध्ये टाकला नाही सॉस कारण भाज्यांचा कलर अगदी चेंज होऊन जातो सोया सॉसमुळे. इथे तुम्ही विनेगर ॲड करू शकता किंवा तुम्हाला कोणते सॉसेस, शेजवान चटणी असेल ते ॲड करू शकता, पण मी काहीच ॲड केलेलं नाहीये इथे. विनेगरने टेस्ट खूप छान येते, पण माझ्याकडे नाहीये, सो मी विनेगरला ऑप्शन म्हणून ना इथे अर्ध्या लिंबाचा रस ॲड करतेय, जेणेकरून टेस्ट इतकी छान येते ना आपल्या राईसला, मस्त असा आंबटपणा येतो जो विनेगरने येतो सेम तसाच. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. आणि ना शक्यतो फ्राईड राईस आपला हाय फ्लेमवरच करायचा, because ना त्याचा क्रंचीनेस येतो आणि मस्त स्मोकी फ्लेवर येतो आपल्या राईसला. हे बघा कसलं भारी दिसतंय राव मंडळी. हॉटेलमध्ये आपण हाच घ्यायला गेलो तर 100-150 रुपये आरामात लागतात, पण बघितलं ना घरच्या घरी नाही म्हटलं तरी 50 रुपये पण खर्च आला नसेल. Wow, so our fried rice is ready. So आता त्याच्यामध्ये फायनल टचअप देऊया. कांद्याची पात टाकूया थोडीशी, नसेल कोथिंबीर टाकली तरी पण चालेल. चला, झालेला आहे आपला फ्राईड राईस. गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, मस्त असा गरमागरम आपला chilli paneer fried rice ready आणि बघू शकता कसला क्यूट दिसतोय, एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालेला आहे. आणि भात पण बघा ना किती सुटसुटीत आहेत, वेजीसचा कलर चेंज झालेला नाही आहे, क्रिस्पी देखील आहेत आणि त्यातल्या त्यात हे पनीर पण इतकं क्रिस्पी लागणार आहे ना, छान असं सॉफ्ट. वाव, हे बघा यार. तर घरी नक्की ट्राय करून बघा. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि गरमागरम काहीतरी खायचं असेल तेही झटपट, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. थोडेसे स्प्रिंग अनियन, वाव यार. तर मंडळी, मस्त असा आपला chilli paneer fried rice ready आहे, तोही अगदी 5 ते 10 मिनिटात आणि घरी असलेल्या साहित्यामध्ये. आणि बघू शकता कसला क्यूट यम्मी दिसतोय, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तर. तर त्याला टेस्ट करून बघूया, मस्त गरमागरम आहे. वाव, अमेझिंग. सेम हॉटेलमध्ये असतो ना तसा लागतोय भात हा. तर रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन याच्यात नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.